समाजामध्ये इतक्या नीट नेटक्या मिसळतात की अनेकांना प्रश्न पडतो की ही एसी मधली मुलगी वाड्या तांड्यावर अशी वावरते म्हणजे जमिनीवर किती आहे अशा जमिनीवर असलेल्या आमच्या तुमच्या सर्वांच्या ताई आदरणीय मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार अॅडव्होकेट शिजाताई चव्हाण यांना मी अशी विनंती करतोय की आपण उपस्थित सर्व मतदारांना संबोधित करावं जोरदार टाळ्या वाजून त्यांच्या भाषणाचं स्वागत करूयात श्रीजात आहे तुम आगे बरो श्रीजात आहे आगे बढ़ो थोडा दोरात आवाज श्रीजात सर्वात प्रथम महापुरुषांना वंदन करते छत्रपती शिवाजी महाराज साहित्य रत्नक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शांतीचे प्रतीक तथागत गौतम बुद्ध छत्रपती शाहूजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले संत बसवेश्वर महाराज अहिल्या देवी होळकर भगवान बिरसा मुंडा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संत सेवालाल महाराज संत रामराव महाराज माता शीतला देव्या देवीला मी नतमस्तक होते या देवीचं मंदिर इथे भरपूर आठवणी आहेत माझे पण तसंच बारड येथील स्वातंत्र्य सैनिक राजारामजी देशमुख रंगरावजी देशमुख साहेबराव बापू शंकररावजी बाराडकर सर्वांना मी अभिवादन करते आणि तसंच आज मंचावर उपस्थित खासदार अशोकरावजी चव्हाण लोकसा लोकसभाचे उमेदवार संतुखरावजी हंबर्डे प्रवीण गायकवाडजी बालाजी खटिंगजी बालाजी बाळासाहेब देशमुखजी गोविंदराव नागलीकरजी रा राजेजी देशमुख देशमुखजी लक्ष्मणराव जी संजय देशमुख लहानकरजी संजय कुरे शिवसेनेतले आपले विश विकास देशमुखजी सेना आनंद टिप्रसेजी राष्ट्रवादीमधनं आलेले उद्धवराव पवारजी प्रभाकर राठोळे सरपंच बारड गांधीजी पवार, गांधी पवार भगवानराव दंडवेजी शंकर म मुतलवाडजी मुतकलवाडजी सय्यदजी मुन्नाजी चांडाक लक्ष्मणराव जाधव मैसाजी भांगे दिगंबर टिपरस निलेश देशमुखजी उत्तमराव लोमटेजी नरसिंग लोमटेजी गावप्रराव देशमुख जी, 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 जी युवा पवार साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर सर्वांना माझं आणि इकडे मोठ्या संख्यात मुख्यमंत्री साहेबांना ऐकायला माझ्या मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी आहेत की नाही मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी जरा आवाज करा सर्वांना माझं इथे सगळ्यांना उपस्थित सर्वांना माझं खूप खूप नमस्कार गेले तीन चार महिने गावगावी फिरतोय प्रचार करतोय लोकांचे अडीअडचणी समजून घेतोय पण हे माझ्यासाठी काही नवीन नाही बारड हे गाव माझ्यासाठी काही नवीन नाही लहानपणापासनं बारडन माझं एक नातं राहिलेलं आहे माझ्या इकडे देवीच्या मंदिरात काढलेले त्यामुळे हा नातं देवीच्या मुली म्हणून आज माझा आज बारडच्या इकडे तो नातं आहे मी बारडची मुलगी म्हणून आज आपल्या सर्वांचा आशीर्वाद मागायला आलेले नाही तर भोकर एक मुलगी म्हणून आज आपल्या सर्वांकडे इकडे आपला आशीर्वाद मागायला आलेले की गेले तीन चार महिने फिरते लोकांची समस्या समजून घेते आणि त्याचं समाधान कसं करायचं ह्याचा प्रयत्न करते तर अशी अपेक्षा करते की येते वीस तारखेला बारटच्या मुलीला बारटच्या लोकांनी भरभरून आशीर्वाद देणार देणार की नाही आपल्या सरकारने चांगले निर्णय घेतले आता आपले लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब येतील आपल्याकडे वेगळे वेगळे योजना आणले प्रत्येक क्षेत्रात योजना आणले लाडकी बहीणसारखी योजना आणली आज प्रत्येक भोकर मतदारसंघातली नाही तर मतदार आपल्या महाराष्ट्रातली महिला सक्षम होते पंधराशे रुपये हे काय कमी नाही प्रत्येक महिलाला एक एक रुपयाची जाणीव असते पंधराशे रुपये हे काय कमी नाही त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली आणि प्रत्येक महिलाच्या आरोग्यासाठी त्यांच्या लेखनच्या शिक्षणासाठी घरात हातभर देण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला की लाडकी सारखे योजना आणाव तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा आपले श्रावण बाळ म्हणून योजना आणले युवकांसाठी युवक प्रशिक्षण अंतर्गत आज बारावी ते डिग्री कॉलेजच्या पोरांसाठी भरपूर योजना आणले पगारही प्रमाणपत्र आणि प्रशिक्षण देण्याचं आपल्या सरकारांनी हा नेतृत्व भरलेलं आहे बरेच योजना आणली शेतकऱ्यांच्या हितासाठी सुद्धा सरकारांनी आपला बळीराजा योजना आणली चांगले निर्णय घेतलेले आहेत त्यामुळे ह्या सरकारला जपायला आपल्याला पाहिजे आणि महायुतीच्या सरकारमधलंच आपलं कमळाचं सरकार परत निवडून यायला पाहिजे त्यामुळे इकडे विनंती करायला आले होत की आपलं सर्वांचं माझ्यासोबत आशीर्वाद राहावं आणि तसंच लोकसभेसाठी डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे उच्च शिक्षित आहेत आपल्या नांदेड जिल्ह्याचं चांगलं नेतृत्व करतील केंद्रात मोदी साहेबांची सरकार पहिलेच आलेली आहे पण त्यातल्या त्यात आपल्या नांदेडचं एक अजून खासदार जर आला तर आपल्याकडे विकास जास्त जास्त होईल आणि तसंच त्यांना लोकसभेसाठी आशीर्वाद आणि मला विधानसभेसाठी आशीर्वाद आपण सर्वांनी द्यावं साहेबराव शंकरराव चव्हाण साहेबांनी आपल्यापर्यंत पाणी पोहोचवलं अशोकराव चव्हाण साहेबांनी बाबाजींनी भरपूर काय आपल्या मतदारसंघात विकासाचे काम केले माझ सुद्धा विकासाचे स्वप्न आहेत माझं सुद्धा स्वप्न आहे की मी भोकर मतदारसंघात काय काय नवीन करू शकेल भोकर मतदारसंघासाठी काय नवीन विकास आणू शकेल त्याचे माझे प्रयत्न राहतील त्यामुळे सर्वात अगोदर लहान लेकरं जे जिल्हा परिषदचे शाळेला जातात त्याच्यावर जास्त जास्त माझं लक्ष राहील कारण तिकडे आपल्या देशाचं भविष्य घडतंय त्या देशाला चांगले एक शिक्षण मिळायला पाहिजे त्यामुळे शिक्षणावर जास्त जास्त लक्ष राहील महिलांना सक्षम करायचे माझे प्रयत्न राहतील तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी माझे प्रयत्न राहतील ज्येष्ठचे ज्येष्ठ नागरिकांचे जे काही अडीअडचणी असतील त्यांना मदत करायचे माझे प्रयत्न राहतील जे कोण अपंग असतील त्यांना मला मदत करायचे प्रयत्न राहील आणि शेतकरींना खरं म्हणू तर शंकरराव चव्हाण साहेबांनी माझ्या नानांनी मला सांगितलेलं की तुला खरी जर सेवा करायची असेल तो जे तुझे खरे अन्नदाता आहेत आज तुझ्या ताटात जे प्रत्येक अन्नचं दाना तुला खायला भेटतं ते त्या शेतकरीच्या कष्टाचं फळ आहे त्यामुळे शेतकरींची मदत करायची शेतकरींसाठी शेतकरी मेळवे छोटे घ्यायचे छोटे शेतीतून जास्त जास्त उत्पन्न कसं करू शकू आणि शेतकरी शेतीबरोबर जोडधंदे काय असतील त्या जोडधंदेमध्ये आपल्या तरुणांना आवर्जन कसं आकर्षित करू शकू ह्याचे प्रयत्न करायचे आहेत भरपूर काय माझ्या मनात सुद्धा आहे आणि माझा हा स्वप्न इकडे बारड मधले सर्वांनी जर आशीर्वाद दिलं तर माझ्या स्वप्नातला भाग म्हणून आपण सर्वसुद्धा माझ्या साथ देणार त्यामुळे भारत भारतच नाही तर भोकरचा विकास करण्यासाठी आपल्या सर्वांचा साथ पाहिजे आणि तसंच नांदेडचा सुद्धा विकास करण्यासाठी आपल्या सर्वांचा साथ पाहिजे येत्या वीस तारखेला मी सर्वांना विनंती करेल की आपली निशानी आहे कमळ गोंधळ होऊ द्यायचं नाही अजिबात गोंधळ होऊ द्यायचं नाही जिथे कमळाची निशानी दिसली तिथे बटन दाबायचं आणि लोकसभेत डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे आणि विधानसभेत इथे ची मुलगी म्हणून आपल्याला आशीर्वाद द्यायचे की आज ची मुलगी विधानसभेत गेली आपले प्रश्न मांडता येईल आपल्या मतदारसंघातली एक मुलगी गेली शीतला देवी माताचे माझ्यावर भरपूर आशीर्वाद आहे इथे प्रत्येक बसलेली महिलांचं प्रत्येक बसलेली आईचं सुद्धा मला आशीर्वाद पाहिजे त्यामुळे एवढे माझे दोन शब्द थांबवते मी मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल आभार मानते जय हिंद जय महाराष्ट्र ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा